कलर्स मराठी वाहिनीवर 2019 ते 2022 या दरम्यान राजा राणीची ग जोडी ही मालिका सुपरहिट मालिका ठरली होती. या मालिकेत अभिनेत्री शिवानी सोनार आणि अभिनेता मणिराज पवार यांनी प्रमुख भूमिका साकारल्या होत्या. त्यावेळी संजू आणि रणजितराव ढोले पाटलांची जोडी घराघरात लोकप्रिय झाली होती. मात्र या मालिकेत संजूचा सतत छळ करणारी खलनायिका देखील होती. संजू विरोधात नेहमीच कटकारस्थान करणाऱ्या राजश्री अजित ढोले पाटील म्हणजेच वहिनी साहेबांची भूमिका अभिनेत्री श्रुती अत्रे साकारत होती. खलनायिकेची भूमिका असली तरीही या मालिकेमुळे तिला घराघरातून प्रेक्षकांचं प्रचंड प्रेम मिळालं होतं. मालिका संपली असली तरी यामधल्या सगळ्या कलाकारांची लोकप्रियता आजही कायम आहे. सध्या श्रुती तिच्या वैयक्तिक आयुष्यामुळे चर्चेत आली आहे. मदर्स डे निमित्त इंस्टाग्रामवर पोस्ट शेअर करत श्रुतीने लवकरच आई होणार असल्याची गुड न्यूज सर्वांना दिली होती. तर आता अभिनेत्रीच्या घरी गोंडस अशा बाळाचं आगमन झालं आहे. श्रुती आई झाली असून तिला पुत्ररत्न प्राप्त झालं आहे. Shruti Atre good news share करत लिहिते, 12 मे 2025 आपलं कुटुंब खऱ्या अर्थाने मोठं झालं आणि आधीपेक्षा जास्तच हँडसम झालंय बेबी बॉय. अभिनेत्रीच्या या पोस्टवर मराठी कलाकारांनी शुभेच्छांचा वर्षाव केला आहे. या दरम्यान श्रुती अत्रेबद्दल सांगायचं झालं तर तिच्या पतीचं नाव अश्विन असं आहे. त्यांचा लग्न सोहळा 2019 मध्ये पार पडला होता. राजा राणीची ग जोडी या मालिकेनंतर ती कॉन्स्टेबल मंजू या मालिकेत पाहायला मिळाली. याशिवाय श्रुतीने बन मस्का बाप माणूस या मालिकेत देखील काम केलं आहे. तर अभिनेत्री श्रुती अत्रेबद्दल तुम्हाला काय वाटतं हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.